नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावर मी पल्लवी चिंचवडे मनापासून स्वागत करते. शेतकरी मित्रांनो, युनायटेड नेशन्स इन्व्हायरमेंटल प्रोग्रामच्या एका फूड वेस्टेज इंडेक्स रिपोर्टनुसार भारतामध्ये तयार होणाऱ्या एकूण अन्नधान्यापैकी जवळपास 67.8% अन्न हे वाया जातं. आता या अन्नाची पैशात मोजायला गेलं तर किंमत आहे 50 करोड. या कन्सेप्टला नाव दिलं गेलं फार्म टू बिन, म्हणजेच शेतामधून कचरापेटीमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता हे अन्न वाया जाण्याची बरीच कारणं आहे. मग ते शेतामधून शेतमाल काढल्यानंतर योग्य हाताळणी न करणं, त्यामुळं अन्नधान्य खराब होणं, त्यानंतर वाहतुकीच्या तोकड्या सुविधा असणं, तसंच गोदामामध्ये अपुरी आणि व्यवस्थित साठवणुकीची सुविधा नसणं, तसंच शेतमालाच्या बाजारभावातील चढ उतारामुळं शेतमाल रस्त्यावरती फेकणं, त्यानंतर हॉटेलमध्ये जेवायला गेल्यानंतर अर्धवट अन्न तसंच सोडून देणं, लग्न समारंभामध्ये आपल्याला तर माहीतच आहे खूप मोठ्या प्रमाणावर अन्न हे वाया जातं. आता या सगळ्या कारणांपैकी आपल्या पातळीवर असणारं कारण म्हणजे शेतमाल काढणीनंतर तो योग्य हाताळणी न करणं. आता शेतमाल काढणीनंतर ज्या काही प्रॅक्टिसेस केल्या जातात त्याला पोस्ट हार्वेस्ट मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस असं म्हटलं जातं. आता या पोस्ट हार्वेस्ट मॅनेजमेंट प्रॅक्टिसेसमध्ये शेतमालाची योग्य हाताळणी करणं, शेतमाल योग्य पद्धतीनं साठवणं आणि साठवणूक जर व्यवस्थित केली नाही, साठवणूक करताना योग्य काळजी घेतली नाही तर शेतमालाला कीड लागते, खराब होते. म्हणून शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या कट्ट्यावर अन्नधान्याची साठवणूक करत असताना कशी काळजी घेतली पाहिजे, साठवणूक करत असताना कोणकोणत्या सेंद्रिय उपायांचा वापर केला पाहिजे हे थोडक्यामध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मंडळी, आपण आपल्या कट्ट्यावर नवीन असाल आणि अजूनही आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्याला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, कारण असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला पाहूया धान्याला कीड लागण्याची महत्त्वाची कारणं कोणती. तर धान्याला कीड लागण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे धान्यामध्ये असणारा ओलावा, ज्याला की मॉइश्चर असं म्हटलं जातं. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे धान्य ज्या ठिकाणी साठवलं जातं ती जागा दमट, कोंदट आणि हवेशीर नसणं, त्यामुळे देखील धान्याला कीड लागते. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, धान्य ज्या गोणीमध्ये किंवा पोत्यांमध्ये किंवा ज्या कंटेनरमध्ये साठवलं जातं त्याची कंडिशन, त्याची अवस्था ही व्यवस्थित नसणं, या सगळ्या गोष्टींमुळे धान्याला कीड लागते. आता या कारणांवरती नेमक्या कोणत्या सेंद्रिय उपाययोजना आपल्याला करायला पाहिजे हे आता आपण पाहणार आहोत. आता सेंद्रियच का? कारण की रसायनांचा वापर करून, सेल्फॉस असेल किंवा इतर रसायनं असेल यांचा वापर करून धान्य साठवलं जातं आणि तो जो काही गॅस बाहेर पडतो हा गॅस आपल्या शरीरावरती अतिशय विपरीत परिणाम करत असतो. म्हणून मंडळी, आपण सेंद्रिय पद्धतीने साठवणूक करताना कुठल्या पद्धतींचा वापर केला गेला पाहिजे हे पाहणार आहोत. तर चला पाहूया. नेहमी सांगितला जाणारा उपाय म्हणजे धान्य उन्हामध्ये चांगलं वाळवलं गेलं पाहिजे. हो, उन्हामध्ये धान्य वाळवल्यामुळं ते जास्त दिवस जास्त काळ टिकतं.
आता हे धान्य उन्हामध्ये कितपर्यंत आपल्याला वाळवायचं आहे, त्याच्यामध्ये ओलावा किती असला पाहिजे हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. जसं की गहू आपल्याला वाळवत असताना त्याच्यामध्ये जे काही ओलावा आहे, जो काही मॉइश्चर आहे, हा 12.5% जास्त नसावा. त्यानंतर जे काही सोयाबीन आहे, सोयाबीनमध्ये 12% कमी ओलावा असला पाहिजे. तसंच मकेमध्ये हा 13% जास्त ओलावा नसला पाहिजे. अशा पद्धतीने प्रत्येक पिकामध्ये ओलावा किती असावा हे आपल्याला तपासता येतं. आता हे जे काही मॉइश्चर पर्सेंटेज आहे किंवा ओलावा आहे हे आपण कसं तपासणार किंवा कसं ठरवणार की एवढा ओलावा या धान्यामध्ये आला आहे, तर त्यासाठी आपल्याला डिजिटल मॉइश्चर मीटरचा वापर करायचा आहे. मार्केटमध्ये हे डिजिटल मॉइश्चर मीटर आपल्याला 4 ते 5 हजारापर्यंत मिळतात, पण आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवाला हा डिजिटल मॉइश्चर मीटर घेणं परवडेलच असं नाही. तर त्यासाठी आपण घरगुती शक्कल लढवून देखील या धान्यामध्ये किती ओलावा आहे हे तपासू शकतं. जसं की आपण धान्य दाताखाली चावलं तर कडकड आवाज आला की समजायचं धान्य चांगलं वाळलेलं आहे, आणि धान्य जर दबलं गेलं तर म्हणायचं की धान्यामध्ये ओलावा आहे. बाकी इतर धान्यामध्ये हा उपाय जरी करता नाही आला तर सोयाबीनमध्ये हा फंडा नेहमी वापरला जातो. धान्य वाळवल्यानंतर आपल्याला लगेचच ते गरम गरम भरायचं नाहीये, तर साधारणपणे संध्याकाळपर्यंत धान्य वाळलं ती रात्रभर आपल्याला पूर्ण ते थंड होऊ द्यायचं आहे आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला धान्य भरायचं आहे. तसंच धान्य ज्या ठिकाणी आपण साठवणार आहोत ती जागा स्वच्छ, हवेशीर आणि कोरडी असायला पाहिजे याची आपण काळजी घेतली पाहिजे. धान्याला कीड लागण्याचं महत्त्वाचं कारण आपण मगाशी पाहिलं की ज्या पोत्यामध्ये किंवा ज्या गोणीमध्ये धान्य साठवलेलं आहे ती गोणी किंवा पोतं स्वच्छ नसणं. आता आपण धान्य साठवणूक करत असताना ज्या गोणी किंवा जी पोती वापरणार आहोत ती स्वच्छ असायला पाहिजे. जुनी जर पोती किंवा गोणी वापरत असू तर ती स्वच्छ धुवून दोन्ही बाजूने उन्हामध्ये वाळवून आणि मग ती आपल्याला वापरायची आहे. कारण याआधी जर आपण त्या गोणींमध्ये पोत्यांमध्ये धान्य साठवलेलं असेल आणि त्या धान्याला कीड लागली असेल तर या किडींच्या सुप्तावस्था तसेच अंडी या पोत्यांच्या गोणींच्या सापटींमध्ये राहतात आणि आपल्या नव्या धान्याला लवकर कीड लागण्याची शक्यता असते. म्हणून मंडळी शक्यतो नव्या गोणी आणि पोती आपल्याला वापरायची आहेत. त्यानंतर मंडळी पुढचा उपाय म्हणजे धान्य आपण साठवलेलं असताना ते तसंच सोडून द्यायचं नाही, तर मधून मधून आपल्याला धान्य हे चेक करत राहायचं आहे. आता उदाहरण जर घ्यायचं म्हटलं, हरभऱ्याला लवकर कीड लागते. आता हरभरा ज्या पोत्यांमध्ये साठवलेला आहे, ज्या गोणींमध्ये साठवलेला आहे, त्या पोत्याला किंवा गोणीला आपण जर कान देऊन ऐकलं तर बुंग असा एक विशिष्ट प्रकारचा आवाज येतो. यावरून समजायचं की या धान्याला, या हरभऱ्याला कीड लागलेली आहे. तसंच त्या हरभऱ्यावरती छोटे छोटे पांढरे डॉट आपल्याला पाहायला मिळतात. हे पांढरे डॉट म्हणजे त्या किडींची अंडी असतात आणि हे लक्षात आलं की लगेच आपण आपल्या पुढच्या उपाययोजना या करायच्या आहेत किंवा तो हरभरा विक्रीसाठी लगेच पाठवायचा आहे.
त्यानंतर मंडळी पुढचा उपाय आहे तो म्हणजे हवाबंद डब्यांचा किंवा कंटेनरचा वापर करणं. सध्या मार्केटमध्ये असे हवाबंद कंटेनर किंवा सायलो किंवा बीन्स आपल्याला पाहिजे तेवढ्या क्षमतेचे भेटतात. याच्यामध्ये आपण देखील धान्य साठवू शकतो. साधारणपणे हे पत्र्याचं बनवलेलं असतं आणि याच्यामध्ये धान्याला कीड लागत नाही. आता यामध्ये धान्याला कीड का लागत नाही याच्या मागचं मेकॅनिझम आपण थोडक्यामध्ये समजून घेऊया. आता हे जे काही सायलो आहे किंवा बीन्स आहे तर हे आपल्याला मोकळ्या वातावरणात किंवा उघड्या वातावरणामध्ये ठेवायचं आहे. दिवसभराच्या उष्णतेमुळे धान्य गरम होतं आणि रात्रभर थंडावा असल्यामुळे हे धान्य थंड होतं. त्यामुळं किडींच्या प्रजनन प्रक्रियेमध्ये बाधा येते, अडथळा येतो आणि मग तिथं कीड लागत नाही. म्हणून मंडळी आपण या बीन्सचा किंवा सायलोचा वापर करून धान्य साठवू शकतो. पण फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, धान्य साठवत असताना हे डबे किंवा हे जे काही सायलो आहेत हे हवाबंद आहे का, त्याच्यामध्ये हवा तर जात नाही ना, याची काळजी घेऊन मगच धान्य आपल्याला साठवायचं आहे. यानंतर पुढचा उपाय आहे तो म्हणजे डायटोमेशियस अर्थचा वापर करणं. डायटोमेशियस अर्थ एक विशिष्ट प्रकारचा दगड बारीक करून बनवलेली पावडर असते. डायटोमेशियस अर्थ म्हणजे मुलतानी माती नाही हे लक्षात घ्यायचं आहे. आता डायटोमेशियस अर्थचा वापर करण्यासाठी आपल्याला आपण ज्या ठिकाणी धान्य साठवणार आहोत त्या जागेवरती पूर्णपणे पसरवून द्यायची आहे आणि त्यावरती एक पातळ कापड टाकायचं आहे आणि मग त्यावरती आपल्याला आपल्या या धान्याच्या गोणी किंवा पोती या रचायच्या आहेत. आता जर आपण स्टँड करून किंवा उंचावर जर आपलं धान्य साठवणार असू तर अशा वेळेस साधारणपणे 50 ग्रॅम डायटोमेशियस अर्थ आपल्याला एका सुती कापडामध्ये बांधायची आहे, त्याच्या पोटल्या तयार करायच्या आहे आणि या धान्याच्या पोत्यांच्या सापटींमध्ये आपल्याला त्या पोटल्या ठेवून द्यायच्या आहे. ऑनलाईन किंवा ॲमेझॉनवरती आपल्याला साधारणपणे 900 ग्रॅम डायटोमेशियस अर्थचा पॅक 287 ते 300 रुपयांपर्यंत सहज मिळू शकतो आणि आपण या डायटोमेशियस अर्थचा वापर करून आपल्या धान्याला लागणारी कीड, मग त्याच्यामध्ये सिल्वर फिश असेल किंवा इतर किडी असतील, यांचा आपण सहजपणे नियंत्रण करू शकतो. त्यानंतर मंडळी सेंद्रिय पद्धतीने साठवणूक करण्यासाठी नेहमी सांगितला जाणारा उपाय म्हणजे कडुनिंबाचा पाला वापरणं. परंतु हा कडुनिंबाचा पाला जर आपण धान्यामध्ये टाकला तर तो धान्य निवडण्याच्या वेळेस आपल्याला निवडत बसावा लागतो. तर मग त्यासाठी आपल्याला साधारणपणे 50 ते 100 ग्रॅम हा कडुनिंबाचा पाला घ्यायचा आहे. तो एका कापडामध्ये बांधायचा आहे आणि त्याच्या पोटल्या करून साधारणपणे 2 ते 3 पोटल्या आपल्याला 100 किलोच्या पोत्यामध्ये टाकायच्या आहेत. आता हा कडुनिंबाचा पाला वापरत असताना एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. पाला तोडून आणल्यानंतर लगेचच तो वापरायचा नाहीये, तर तो साधारणपणे एक दिवस सावलीमध्ये पूर्णपणे सुकून घ्यायचा आहे आणि मग तो आपल्याला वापरायचा आहे. तसंच न्यूजपेपर वापरण्याचा सल्ला बराच वेळा दिला जातो. आता हा न्यूजपेपर वापरल्यामुळे का बरं कीड लागत नाही, याच्या मागचं नेमकं कारण काय आहे, मेकॅनिझम काय आहे, हे आपण समजून घेऊया. आता न्यूजपेपर हे धान्यामध्ये असणारा ओलावा किंवा वातावरणामधून धान्यामध्ये येणारा जो काही ओलावा आहे ते शोषून घेण्याचं काम हे न्यूजपेपर करत असतात. आता आपण ज्या सायलोमध्ये किंवा ज्या कंटेनरमध्ये धान्य साठवणार आहोत त्याच्या तळाशी आपल्याला पेपर हे पसरून द्यायचे आहे आणि मग धान्य साठवायचं आहे.
तसंच पोत्यामध्ये धान्य साठवत असताना आपल्याला पेपरचे छोटे छोटे तुकडे करायचे आहे आणि ते 3 थरांमध्ये टाकायचे आहेत, जेणेकरून धान्यामध्ये असणारा जो काही ओलावा आहे तो शोषला जातो. त्याच पद्धतीनं पावसाळ्यामध्ये जेव्हा वातावरणामध्ये ओलावा येतो आणि हा ओलावा धान्यामध्ये शोषला जातो, तर हा धान्यामध्ये शोषला गेलेला ओलावा देखील हे न्यूजपेपर शोषून घेतात आणि त्यामुळे धान्य कोरडं राहतं आणि धान्याला कीड लागत नाही. यासोबतच पुढचा जो काही उपाय आहे तो म्हणजे लवंगांचा वापर करणं. आता जे काही डाळी असतील किंवा जे काही छोटे कमी प्रमाणामध्ये लागणारे कडधान्य असतील याच्यासाठी आपल्याला लवंगांचा वापर करायचा आहे. 2-3 लवंग आपल्याला सुती कापडामध्ये बांधायचे आहेत आणि या पोटल्या आपल्याला एका बरणीमध्ये एक अशा पद्धतीने टाकून द्यायचे आहे. ही पद्धत देखील अतिशय सोपी आहे आणि किडींना नियंत्रण करण्यासाठी आणि किडींचं सहजपणे नियंत्रण करणारी आहे. mugdhras गोळ्या हा मार्केटमध्ये मिळणारा एक आयुर्वेदिक उपाय आहे, ज्याचा वापर आपण धान्याला कीड लागू नये म्हणून करू शकतो. आता या mugdhras गोळ्या नेमकं काय आहे, तर mugdhras गोळ्या भस्म, मंजिष्ठा, सरिवा, कडुनिंब आणि हरिद्रा यासारख्या वनस्पतींपासून बनवलेल्या पावडरपासून तयार केल्या जातात. आता या mugdhras गोळ्या आपल्याला किडींचं नियंत्रण करण्यासाठी वापरायच्या आहेत, तर त्यासाठी साधारणपणे 100 किलोच्या पोत्यासाठी 2 गोळ्या आपल्याला वापरायच्या आहेत. त्या गोळ्या वापरत असताना या गोळ्या आपल्याला एका सुती कापडामध्ये बांधायच्या आहेत आणि मग धान्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. यामध्ये कुठलंही रसायन वापरलं जात नाही. तसंच याची कुठलीही प्रक्रिया ही धान्यासोबत किंवा रासायनिक प्रक्रिया धान्यासोबत होत नाही. हे पूर्णपणे आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेलं असतं. आपल्याला जर घ्यायचं असेल तर ऑनलाईन अमेझॉनवरती देखील आपण घेऊ शकतो. साधारणपणे झंडू mugdhras म्हणून एक पांढऱ्या रंगाची डबी भेटते. ती डबी साधारणपणे त्याच्यामध्ये 25 ते 30 गोळ्या असतील. साधारणपणे 100-150 रुपयांना आपल्याला ही गोळी मिळून जाते. अशा पद्धतीने आपण या mugdhras गोळ्यांचा वापर करून देखील आपलं धान्य सुरक्षित ठेवू शकतो. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या उपायांचा वापर करून सेंद्रिय पद्धतीने धान्य साठवणूक कशी करायची हे पाहिलं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपण कुठल्या उपायांचा वापर करून सेंद्रिय पद्धतीने धान्याची साठवणूक करता हे नक्की कळवा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.